श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, अवधूतांच्या गुरूंच्या गुणांची कथा, ज्यामध्ये तुला मी पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी, चंद्र, सूर्य, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, हत्ती, मध गोळा करणारा हरिण, मासा, पिंगला, टिटवी, बालक यांच्या गुणांची कथा तुला सांगितली. राजा, आता यदुराजाला अवधूतांची स्वारी सांगतीये. मी कुमारिकेला गुरु केलं का? कारण एक दिवस कुणी एका कुमारिकेच्या घरी तिला मागणी घालण्यासाठी म्हणून काही लोक आले. त्या दिवशी तिच्या घरातील लोक कुठेतरी बाहेर गेलेले होते, म्हणून तिने स्वतः त्यांचे आदरातिथ्य केले. राजन, त्यांच्यासाठी स्वयंपाक करावा या हेतूने ती घरातील एका कोपऱ्यात भात कांडू लागली. त्यावेळी तिच्या मनगटातील बांगड्या मोठमोठ्याने वाजू लागल्या. या आवाजावरून घरात धान्य नाही हे पाहुण्यांना कळलं. हे लक्षात घेऊन तिला अतिशय लाज वाटली आणि तिने एक एक करून सगळ्या बांगड्या फोडून टाकल्या. शेवटी दोन्ही हातांमध्ये दोन बांगड्या तिने राहू दिल्या. ती पुन्हा भात कांडू लागली, परंतु त्या दोन दोन बांगड्याही जेव्हा आवाज करू लागल्या तेव्हा तिने आणखीन एक एक बांगडी फोडून टाकली. दोन्ही मनगटांमध्ये जेव्हा एक एकच बांगडी शिल्लक राहिली तेव्हा तो आवाज बंद झाला. हे शत्रूंचे दमन करणाऱ्या राजन, त्यावेळेला लोकव्यवहार जाणण्याच्या इच्छेने मी सुद्धा तिथे जाऊन पोहोचलो. मी त्या प्रसंगातून हे शिकलो, जेव्हा पुष्कळ लोक एकत्र राहतात तेव्हा त्यांच्यामध्ये कलह होतो आणि जेव्हा दोघं जण राहतात तेव्हा सुद्धा गप्पा गोष्टी होतात. म्हणून साधकाने कुमारिकेच्या बांगडीप्रमाणे एकट्यानेच राहिलं पाहिजे. मन एकत्र संयुज्या जितश्वासो जितासनः वैराग्याभ्यासयोगेन ध्रियमाण मतैंद्रितः.
राजा, या प्रसंगातून एकटेपणाने राहणं किती गरजेचं आहे हे मी शिकलो. यासाठी आसन, श्वास यांच्यावर विजय मिळवून वैराग्य अभ्यासाने आपले मन ताब्यात आणून त्यानंतर सावधानपणे ते एका लक्ष्यावर केंद्रित करावे हे मी तिथे शिकलो. जेव्हा परमात्म्यामध्ये मन स्थिर होतं तेव्हा ते हळूहळू कर्मवासनांची धूळ झटकून टाकतं. होता होता सत्वगुण वाढू लागतो, रजतम नाहीसे व्हायला लागतात. अखेर जसं इंधन नसलेला अग्नी शांत होतो त्याप्रमाणे मन शांत होतं. अशा प्रकारे जेव्हा चित्त आपल्या आत्म्यामध्ये स्थिर होतं तेव्हा त्याला आत बाहेर अशा कोणत्याही पदार्थाचं भान राहत नाही. मी असं पाहिलं होतं की बाण तयार करणारा एक कारागीर बाण तयार करण्यात इतका मग्न झाला होता की त्याच्याजवळून सैन्यासह राजाची स्वारी निघून गेली तरी त्याला त्याचा पत्ता नव्हता. बाणकर्त्याकडून एकाग्रता कशी घ्यावी हा मी गुण शिकलो. राजा, मुनीने एकटं राहावं, राहण्याच्या ठिकाणाविषयी ममता नसावी, सावध असावं, एकांतात किंवा गुहेत राहावं, बाह्यवेशावरून स्वतःला कोणासमोर प्रगट करू नये आणि कमी बोलावं. या अनित्य शरीरासाठी अपार कष्ट करून घर बांधणं निरर्थक आहे. उंदराने तयार केलेल्या बिळामध्ये साप आरामात राहतो. सापाच्या उदाहरणाने साधकाने घर वगैरे बांधणं हा धडा मी घेतला. राजा, एको नारायणो देव पूर्वसृष्टं स्वमायया. आपल्या मायेने एका नारायण देवांनीच निर्माण केलेले हे विश्वकल्पाच्या शेवटी आपल्या कालशक्तीद्वारे स्वतःमध्येच विलीन करून सर्वांना आपल्याला घेऊन स्वतःच आधारावर ते एकमेव द्वितीय होऊन राहिले. प्रकृती आणि पुरुष या दोहोंचे नियामक असलेले तेच आदिपुरुष जेव्हा आपल्या कालशक्तीच्या सामर्थ्याने या सत्वादी शक्तींना साम्यावस्थेत घेऊन जातात तेव्हा सर्व कार्यकारणांचे परम कारण असणारे ते एकटेच असतात. ते केवळ अनुभव स्वरूप आणि आनंदात पुंज आहे. तिथे प्रकृतीचे कोणतीही उपाधी तिथे नाही, ते एकटेच आहेत. केवळ केवलात्मानुभावेन स्वमायां त्रिगुणात्मिकाम. केवळ आपल्याच सामर्थ्याने ते आपल्या त्रिगुणात्मक मायेमध्ये क्षोभ उत्पन्न करतात. हे शत्रुसुदना, त्या मायेद्वारे ते सर्वप्रथम सूत्राची क्रियाशक्तीप्रधान महत्तत्वाची निर्मिती करतात. ते सूत्रच तीन गुणांचे कार्य आहे. तेच साऱ्या विश्वाचे अहंकारद्वारा निर्मिती करते. त्यामध्येच हे सगळे विश्व आत बाहेर व्यापलेलं आहे. त्याचमुळे मनुष्य जन्म मृत्यूचक्रात फिरतो.
त्यामुळेच कोळी कीटक आपल्या हृदयातून तोंडाच्याद्वारे तंतू बाहेर काढून जाळे पसरवतो, त्यातच विहार करतो आणि पुन्हा ते गिळून टाकतो. त्याचप्रमाणे परमेश्वर सुद्धा आपल्यापासून या जगाची उत्पत्ती करतो, जीवरूपाने त्यामध्ये विहार करतो आणि पुन्हा ते आपल्यातच लीन करून घेतो. विश्व आणि ब्रह्म एकरूप आहे हे कोळ्याच्या जाळ्याच्या दृष्टांताने स्पष्ट झालंय. राजन, यत्र यत्र मनो देहे धारयेत सकलं धिया. जर एखादा स्नेहाने, द्वेषाने किंवा भीतीने सुद्धा बुद्धिपूर्वक आपले मन एखाद्या ठिकाणी केंद्रित करील तर त्याला त्या वस्तूचे स्वरूप प्राप्त होते. कुंभार माशी एखाद्या किड्याला पकडून आणून त्याला भिंतीवरून मातीच्या घरात बंदिस्त करून टाकते. बाहेरून वारंवार येऊन त्याला भू भू करून घाबरविते. तिच्या भीतीने तिचे चिंतन करीत करीत तो आपल्या पहिल्या शरीराचा त्याग न करताही तिच्यासारखाच होतो. याप्रमाणे कोणत्याही प्रकारे परमात्म्याचे सतत चिंतन केल्याने मनुष्यसुद्धा परमात्म्याला प्राप्त करून घेतो. हे ज्ञान मी त्या किड्याकडून शिकलो. राजन, अशा प्रकारे मी इतक्या गुरूंकडून हे ज्ञान घेतलं. आता मी आपल्या शरीराकडून जे शिकलो ते तुला सांगतो. माझा हा देहसुद्धा माझा गुरुच आहे. हा मला वैराग्य आणि विवेकाचा उपदेश करतो. याला जन्म आणि मरण असल्यामुळे याच्या पाठीशी दुःख सततच लागलेलं आहे. या देहामुळेच मी तत्वचिंतन करत असलो तरी हा देह हिंस्त्र प्राणी, अग्नी आदी दुसऱ्यांचाच आहे असा निश्चय करून या देहाची आसक्ती सोडून मी वागत असतो. राजा, जो मनुष्य पत्नी, पुत्र, धन दौलत, पशु, सेवक, घर, आप्तेष्ट यांची वाढ करीत त्यांच्याकडून या देहाला सुख मिळेल अशी इच्छा बाळगून त्यांचे पालनपोषण करतो आणि अतिशय कष्ट करून धनसंचय करतो, तोच देह शेवटी बी निर्माण करून झाडाने नष्ट व्हावे त्याप्रमाणे आपल्या पुढच्या जन्मासाठी कर्मरूप बीज तयार करून मृत्यूला कवटाळतो. जसं एखाद्या माणसाला त्याच्या पुष्कळशा सवती पत्न्या आपल्याकडे ओढून त्याला सतावतात, त्याचप्रमाणे देहाभिमान जीवाला एकीकडे त्याची रसना खाद्यपदार्थांकडे ओढते, तर कधी तहान सतावते, कधी एकटे जननेंद्रिय व्याकुळ करते, तर दुसरीकडे त्वचा, पोट, कान हे आपल्याला विषयांकडे खेचून घेतात. नाक कधी सुगंधाकडे ओढते तर कधी चंचल डोळे रूप पाहण्यासाठी आकर्षित करतात, कधी कर्मेंद्रिय आपापल्या विषयांकडे ओढवतात.
राजन, भगवंतांनी आपल्या अचिंत्य शक्ती असलेल्या मायेद्वारे झाडं, सरपटणारे प्राणी, पशु, पक्षी, डास, मासे अशा अनेक प्रकारच्या योनी निर्माण केल्या, परंतु त्यांच्यापासून त्याचे समाधान झाले नाही. तेव्हा त्यांनी मनुष्य देहाची निर्मिती केली. ब्रह्माचा साक्षात्कार करून घेऊ शकणाऱ्या बुद्धीने युक्त अशा याची रचना केल्यावर त्यांना आनंद वाटला. अत्यंत दुर्लभ असणारे हे मनुष्य शरीर पुष्कळ जन्मानंतर मिळालेले आहे. याच्यामुळे परमपुरुषार्थाची प्राप्ती होऊ शकते. त्याचबरोबर हे नाशही पावणारे आहे हे जाणून जोवर मृत्यूने त्याला आपल्या कवेत घेतलेलं नाही तोवरच शहाण्याने तात्काळ आपल्या परमकल्याणासाठीच प्रयत्न करावे. कारण विषयभोग तर सर्वत्र मिळतात, पण हे परमज्ञान प्राप्त करणं तसं अवघड आहे. अशा प्रकारे मला वैराग्य प्राप्त झालं. अंतःकरणामध्ये विज्ञानाचा प्रकाश पसरला. त्यामुळे मी अहंकार आणि आसक्ती सोडून या पृथ्वीवर स्वच्छंदपणाने वावरतो. म्हणूनच एकाच गुरुकडून पुष्कळ ज्ञान मिळवले तरी ते उत्तम ठसत नाही, कारण एकाच अद्वितीय अशा ब्रह्म्याबद्दल ऋषींनी अनेक प्रकारे वर्णन केलंय. भगवान गोपाल कृष्ण उद्धवाला सांगतायत, उद्धवा, धीर गंभीर अशा त्या अवधूत दत्तात्रेयांनी राजा यदुला अतिशय उत्तम अशा प्रकारे जो उपदेश केला, यदुनेही त्यांना वंदन करून प्रार्थना केली आणि नंतर प्रसन्न चित्ताने तो अवधूत भगवान दत्तात्रेय आपल्या इच्छेनुसार तिथून निघून गेले. आमच्या पूर्वजांचं सुद्धा पूर्वज असलेल्या यदूंनी अवधूतांचे हे म्हणणे ऐकून सर्व आसक्तीपासून आपली सुटका करून घेतली आणि ते समदर्शी झाले. शुकाचार्य म्हणतात, साधकाने सर्व प्रकारे मला शरण येऊन मी सांगितलेल्या आपल्या धर्मांचे सावधपणे पालन करावे. निष्काम भावाने आपला वर्ण, आश्रम आणि कुळ याचेही आचरण करावे. स्वधर्माचरणाने ज्याचे चित्त शुद्ध झालेले आहे त्याने विषयांमध्ये आसक्त झालेले लोक विषयांना सत्य मानून सुखासाठी जी कर्म करतात त्या कर्मांचा परिणाम दुःखदायक होतो, ही गोष्ट नीट ध्यानात धरावी. जसं झोपलेला मनुष्य स्वप्नामध्ये अनेक विषय पाहतो किंवा जागेपणी मनाने ज्या विषयांचे चिंतन करतो ते सर्व इंद्रियांनी दिसणारे आणि अनेक असल्यामुळे खोटेच आहे हे समजते, तसेच इंद्रियांच्याद्वारे बाहेरील विषयात जाणवणारी भेदबुद्धीसुद्धा खोटीच आहे. निवृत्तम कर्म सेवेत प्रवृत्तम मत्परस्त्यजेत. ईश्वरपरायण मनुष्याने नित्य नैमित्तिक कर्मांचे आचरण करावे. सकाम कर्मे कधीही करू नयेत. जेव्हा तो आत्मज्ञानासाठी प्रयत्नशील होईल तेव्हा तर नित्य कर्माचंही त्याला फिकीर राहणार नाही.
राजन, भगवान गोपाल कृष्ण सांगतायत, माझ्या भक्ताने अहिंसा, सत्य, आस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह या यमांचं पूर्णपणे पालन करावे. शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान या नियमांचं आत्मज्ञानात अडथळा येत नसेल तर यथाशक्ती पालन करावं. मला जाणणाऱ्या शांत स्वरूप गुरूंजवळ जाऊन त्यांना माझंच स्वरूप समजून त्यांची सेवा करावी. कसलाही अभिमान धरू नये, कुणाचाही मत्सर करू नये, नेहमी सावध असावं. माझेपणाच भाव सोडून द्यावा आणि माझ्याबद्दल, भगवंताबद्दल निस्सीम प्रेम ठेवावं. तत्व समजून घेण्याची जिज्ञासा असणाऱ्याने कोणत्याही प्रकारची घाई न करता, कुणाबद्दलही दोषदृष्टी न ठेवता, निरर्थक आणि असत्य भाषण यांच्यापासून दूर राहून मतपदाची प्राप्ती करून घ्यावी. राजा, अशा प्रकारे भगवान गोपाल कृष्ण त्या उद्धवाला जे उत्तम ज्ञान सांगत होते ते ज्ञान आणखीन वेगवेगळ्या प्रकारे कसं भगवंतांनी सांगितलं ते ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.